जय श्रीराम मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, अलीभाई यांच्या फार्मवर आलो आहोत आणि त्यांच्या फार्मवरील सध्याचे गायचे दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गायचे दर उपलब्ध होऊन जातील. अलीभाई, काय सांगितलं हिचं?
हां, तिचे 81,000 रुपये सांग.
81,000 सांगितलं. दुधाची काय खात्री?
दूध 14 लिटर दूध.
14 लिटरची फुल खात्री देत आहे.
हो, आणि एकदम शांत स्वभावाची,
शांत स्वभावाची. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
मोठ्या मोठ्या मापाची गाई आहे.
पाहताय गायची क्वालिटी पहा. खाली काय गोर आहे का?
शांत. हा, खोंड आहे खाली.
खाली खोंड आहे का?
हो,
काय होईल म्हणले फायनल?
फायनल 75,000 रुपयाला देऊ.
75,000ला देत आहे.
कलर क्वालिटी देशी वंशावळमध्ये आहे, कलर क्वालिटी आहे, ताजी वेलेली आहे, एकदम शांत स्वभावाची. मागून पिळायला बसले तरी पाय उचलणार नाही अशी.
वेत किती आहे हो?
वेत दुसरं.
दुसरं येते का? मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, आपण लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकतो. पाहता अशा स्वरूपाची गाय आहे. काशेचा आकार पण पाहून घ्या. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतो. पाहताय गायच्या काशेचा आकार. अली भाई, हिचं काय होईल?
हिचे 70,000 रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
65 पर्यंत देऊ. मोठ्या मापाची गाई आहे, 12-13 लिटर दूध देईल आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
हा, दूध किती देईल म्हणले?
12-13 लिटर दूध देईल, खाली कालवड आहे.
100% खात्री देत आहे दुधाची.
हो हो, 100%.
मित्रांनो, यायचं, दूध मोजमाप करायचं आणि गाय खरेदी करायची. अशा स्वरूपाची गाय आहे.
शांत स्वभावाची गाई आहे, मोठ्या मापाची आहे,
पाहताय काशेचा आकार पाहून घ्या, सडांचा अंतर पहा, गायची क्वालिटी पहा. शांत स्वभावाची का?
एकदम शांत स्वभावाची.
खाली बसून दाखवा. पाहता मित्रांनो, अशा प्रकारची खात्री दिली जाते. काशेचा आकार पहा. क्षमता हिची
दूध 12-13 लिटर दूध देईल, खाली कालवड आहे, मोठ्या मापाची आहे, शांत स्वभावाची आहे.
12 ते 13 लिटर दूध देईल.
हो,
कॉन्टॅक्ट करू शकता. 66,000 रुपये किंमत सांगितलेली आहे गायची. क्वालिटी पाहून घ्या, काशेचा आकार. अली भाई, 3 नंबरची गाय आहे, काय दर लावला हिचा?
तिचे 70,000 रुपये सांगतो. शांत स्वभावाची गाय आहे, 11 लिटर दूध आहे, खाली खोंड आहे, देशी वंशावळमध्ये आहे.
शांत स्वभावाची ना?
हा,
फायनल किती होईल म्हणले तिचं?
65 पर्यंत देऊ.
देत आहे ना? मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर गेल्या आठवड्यात आपण जो व्हिडिओ टाकला, म्हणजे 2 दिवसापूर्वी जो व्हिडिओ टाकलाय धार काढताना, या गायचा आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
5 5.5 1 लिटर एक टायमाला दूध देते आणि शांत स्वभावाची.
आता गाय अशा स्वरूपाची गाय आहे मित्रांनो.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हां,
ही 4 नंबरची गाय आहे, पायरवली पहिल्या रुची वेलेली. काय सांगितलं तिचं?
हिचे 51,000 रुपये सांगतो.
51,000 सांगता.
हां, होईल कमी जादा.
व्यवहारात बसले हो
शांत स्वभावाची, कालवड आहे खाली, आजच वेलेली.
45,000 व्यवहार करताल
करू, तुमची इच्छा आहे ते.
मित्रांनो. पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे, पहिला रुई आहे.
एकदम शांत स्वभावाची, पहिला रोची,
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता. खाली काय आहे? कालोड आहे ना?
कालवड आहे.
गायची क्वालिटी पहा मित्रांनो. छोट्या कुटुंबातील लोकांना खूप फायद्याची गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. अली भाई, हे 5 नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
याची किमतीचं वेगळं आहे, पण हे काबऱ्या कलरमध्ये आणि गिरमध्ये गाई. कलर.
काय होईल फायनल?
याची किंमत 65,000 रुपये सांगतो आपण. हां,
65,000 सांगताय, 60,000पर्यंत व्यवहार करताल.
करू इकडं तिकडं.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे.
शांत स्वभावाची गाई आहे.
क्षमता काय असू शकते?
10-11 लिटर दूध देईल. गिरमध्ये जातीला चांगली आहे गाय, गिर देशी आहे. 10-11 लिटर दूध देईल.
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे.
शांत स्वभावाची.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अंदाजे किती म्हणले?
दूध 11-12 लिटर दूध देईल गिरमध्ये. एकदम शांत स्वभावाची, कुठं कोणी धरलेलं सुद्धा नाही आहे पुढं.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. क्षमता किती राहील म्हणले फायनल?
10च्या पुढंच, 10 प्लसलाच राहील.
10च्या पुढंच. खरेदी करायची असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. अशी शांत स्वभावाची गाय आहे, पहा. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. अली भाई, काय सांगितलं हिचं? 6 नंबरची गाय,
हिचे 65,000 रुपये सांगतो. शांत स्वभावाची कालवड आहे. एक 20-22 दिवस टाईम आहे कालवडीला.
शांत स्वभावाची आहे.
हा, एकदम शांत स्वभावाची. पहा पुढं कोणी धरलेलं नाही, काय नाही, काय नाही.
किमतीच कसं होईल तिचं?
हिचे 65 सांगतो, पण 60च्या भोवती देऊ.
60च्या आसपास देत आहे.
हा, 6 दात कालवड आहे.
6 दात आहे का?
हा, शांत स्वभावाची कालवड आहे.
मित्रांनो पाहताय, अशा स्वरूपाची गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मालकांचा. काय म्हणले फायनल?
60,000 रुपये.
60,000 देत आहे का? पाहताय मित्रांनो,
गिरमध्ये कलर क्वालिटी, शिंग आहे, 3-3 इंचाचे शिंग आहेत, गोल शिंग आहेत.
हा
गिर जातीमध्ये कलर क्वालिटी, शांत स्वभाव.
पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. शांत स्वभावाची गाय आहे. काशेचा आकार पाहून घ्या गायचा.
इधर
चारी सड सारखी आहेत.
चल चल गे.
गायची क्वालिटी पहा.
अशा स्वरूपाची गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हां,
ही 7 नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हिचे 80,000 रुपये सांगतो. मोठ्या मापाची गाय, 14 प्लसला राहील आणि एकदम शांत स्वभावाची.
हा
पुढं कोणी धरलेलं पण नाही आहे गायला, गाय पाय पण उचलणार नाही.
नाही ना, दुधाची काय क्षमता आहे त्याची? म्हणजे किमतीच कसं होईल?
14 प्लसला राहील. किमतीला 80 सांगतो पण 75 पर्यंत देऊ. फुल मोठ्या मापाची गाय.
75 पर्यंत देत आहे. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हां
75 होईल का फायनल?
हो, एकदम शांत स्वभावाची आहे.
75,000 देत आहे.
हो.
मित्रांनो कोणाला खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाई खरेदी करू शकता. पाहताय कुठे धरलेलं नाही, गाई मोकळी आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. अली भाई, ही 8 नंबरची गाय आहे, काय दर सांगितला तिचा?
हां, हिचे 55,000 रुपये सांगतो.
55,000 सांगताय. क्षमता काय राहील?
मी 10 प्लसला
50,000 देताय फायनल.
देऊ.
मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून
शांत स्वभावाची, 15-20 दिवस टाईम आहे गायला.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. पाहता अशी स्वरूपाची गाय आहे, शांत स्वभावाची, कुणी धरलेलं नाही कुठेही. अलीभाई यांची खासियतच वेगळी आहे, गाईला हात लावायची गरज नाही आहे, अशा स्वरूपाची गाय आहे. पाहताय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय क्षमता होईल म्हणले तिची?
10 लिटर दूध ते 9-10 लिटर छोट्या कुटुंबासाठी एकदम अतिउत्तम गाई आहे.
असं आहे का? मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
जातीला पण चांगली आहे, शांत स्वभावाची आहे.
अरे भाई, या गाईचं काय सांगितलं?
हिचे 51,000 रुपये सांगतो.
51,000 सांगता, यावर बसल्या कमी होतील.
हो, 45 पर्यंत देऊ.
45 फक्त.
हां, फक्त 45.
मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. किती दिवस बाकी झाली आहे तिला?
याला 20 दिवस बाकी.
20 दिवस बाकी. लात वगैरे मारत नाही, सडाची 100% खात्री देत आहे.
नाही, पहा ना किती शांत स्वभाव आहे. हो, 100%, 100%.
काय होतं, शेतकरी गाय घेऊन जातात आणि नंतर सड बंद झालं, काय झालं, अशा काही घटना घडतात, तर त्याला काय जबाबदार असतो आपण?
आपण तर काय समजा आजारी पडले तर आपण काय करू शकत नाही.
काय करू शकत नाही. इथं सडातून चेक काढून देताय तुम्ही, सळ वगैरे चेक करून देताय.
हा, सळ चेक करून देणार, चेक काढून देणार.
हा, ते मस्टडी झाला त्यांच्या घरी,
ते मस्टडी काय 10 मिनिटात सुद्धा होऊ शकतो.
असं असतं का?
हां, गँगरिंग हा प्रकार आहे सडाचा, तो ती प्रत्येक 15 सेकंदाला सुद्धा होऊ शकतो.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल इथं सड चेक करून तुम्हाला गाय मिळेल. आणि वेलेली गाय असेल तर 4 टायमाचं मोजमाप करून देताय तुम्ही.
हो हो, 100%.
काही लोक काय करतात, एक टायमाचंच मोजमाप करून घेऊन जातात आणि नंतर काय प्रॉब्लेम आला मग दूध कमी झालं ना असे झाले काही गोष्टी घडतात, त्याच्यामुळे तुम्ही किती टायमाचं मोजमाप करून देताय?
3 दिवस पिळून घेतले तरी चालतील.
हा मित्रांनो, या गाईचं दूध मोजमाप करा आणि गाई खरेदी करा. अली भाई, आपल्या किती झाले आज गाई?
आज 10 आहेत.
10 गाई. मित्रांनो कॉन्टॅक्ट करून या गाई खरेदी करू शकता. उद्या सुद्धा त्यांची एक गाडी उतरणार आहे, म्हणजे रोज एक गाडी उतरते जवळजवळ त्यांची. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. गाईचं काय सांगितलं?
हिचे 90,000 रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
4 दात कालवड आहे, एकदम शांत स्वभावाची, कुठेही धरलेलं नाही, काय नाही काय नाही. लिलडी जातीमध्ये.
क्षमता काय राहील तिची?
दुधाची क्षमता राहील 12-13 लिटर.
12 ते 13 लिटर राहील.
हा, 12 प्लसलाच राहील.
मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीची काही खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय गाई
लिलडी आहे,
काशाचा आकार पाहून घ्या गाईचा.
एकदम शांत स्वभावाची. 4 दात कालवड आहे, दात दाखव.
4 दाते का? पाहताय मित्रांनो अशा स्वरूपाची कालवड आहे. पहिली आहे त्याची का दुसऱ्या?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
मोठ्या मापाची, सड काळे, नख काळे.
पाहता अशा स्वरूपाची गाय आहे, खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता. पाहता गायच्या काशाचा आकार, गायची जात पहा. अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहता मित्रांनो ह्या गाई विक्री झालेल्या आहेत.
आणि आपला व्यवहार केवढ्यात झालेला आहे?
हा,
आपला व्यवहार केवढ्यात झाला आहे?
1,06,000.
तुम्ही टोकन किती दिलं आहे मला?
टोकन 20,000.
आणि हा माझ्या शेजारी उभा राहिलेला अमोल कासार, याच्याकडे उर्वरित रक्कम तुम्ही याच्याकडे देणार आहे.
Okay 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 okay.
हां, आणि 15,000 रुपये भाडं ठरलेलं आहे आपलं.
बरोबर. तुमची तुम्हाला टोटल मी द्यायला आहे 1,01,000.
हां, 20,000 कट करून 1,01,000 रुपये ते ना तुमच्याकडे बाकी आहे.
हो, एक ते रिक्षा गाय खाली उतरायच्या अगोदर 1,01,000 त्याच्या हातात देतो मी.
ठीक
नंतर नंतर गाय खाली उतरतो.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
Okay okay okay.
पाहता मित्रांनो अशा प्रकारचा व्यवहार झालेला आहे. तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर डायरेक्ट अलीभाई यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. फक्त टोकन द्यायचं, गाई घरी आल्यानंतर दुधाचं मोजमाप करायचं आणि मग पैसे द्यायचे. बरोबर अलीभाई?
हो चालतंय.
हो. पाहता मित्रांनो अशा प्रकारची पावती करून तुम्हाला गाय पोच केली जाते. त्यामुळे तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर अलीभाई यांना कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता.
अरे भाई, काय सांगितलं हिचं?
हां, हिचे 81,000 रुपये सांग.
81,000 सांगितलं. दुधाची काय खात्री?
दूध 14 लिटर दूध.
14 लिटरची फुल खात्री देत आहे.
हो, आणि एकदम शांत स्वभावाची,
शांत स्वभावाची. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
मोठ्या मोठ्या मापाची गाई आहे.
पाहताय गायची क्वालिटी पहा. खाली काय गोर आहे का?
शांत. हा, खोंड आहे खाली.
खाली खोंड आहे का?
हो,
काय होईल म्हणजे फायनल?
फायनल 75,000 रुपयाला देऊ.
75,000ला देत आहे.
कलर क्वालिटी देशी वंशावळमध्ये आहे, कलर क्वालिटी आहे, ताजी वेलेली आहे, एकदम शांत स्वभावाची. मागून पिळायला बसले तरी पाय उचलणार नाही अशी.
वेत किती आहे हो?
वेत दुसरं.
दुसरं येते का? मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, आपण लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकतो. पाहता अशा स्वरूपाची गाय आहे. काशेचा आकार पण पाहून घ्या. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतो. पाहताय गायचे काशेचा आकार. अली भाई, हिचं काय होईल?
हिचे 70,000 रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
65पर्यंत देऊ. मोठ्या मापाची गाई आहे, 12-13 लिटर दूध देईल आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
हा, दूध किती देईल म्हणले?
12-13 लिटर दूध देईल, खाली कालवड आहे.
100% खात्री देत आहे दुधाची.
हो हो, 100%.
मित्रांनो, यायचं, दूध मोजमाप करायचं आणि गाय खरेदी करायची. अशा स्वरूपाची गाय आहे.
शांत स्वभावाची गाई आहे, मोठ्या मापाची आहे,
पाहताय काशेचा आकार पाहून घ्या, सडांचा अंतर पहा, गायची क्वालिटी पहा. शांत स्वभावाची का?
एकदम शांत स्वभावाची.
खाली बसून दाखवा. पाहता मित्रांनो, अशा प्रकारची खात्री दिली जाते. काशेचा आकार पहा.